मागील विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर प्रकाश आवाडे यांनी ichalkaranji विधानसभा निवडणुकीचे मैदान मारले. त्यानंतर भाजपसोबत मैत्रीपूर्ण संबंध ठेवले. भाजपचे माजी आमदार सुजित हळवणकर यांनी केलेली पक्षाची बांधणी, आमदार प्रकाश आवाडे यांचे मताधिक्य हेच महायुतीचे बलस्थान आहे. मागील loksabha निवडणुकीत ichalkaranji विधानसभा क्षेत्रातून सर्वाधिक मताधिक्य dhairyasheel mane यांना मिळाले होते. ते टिकविण्याचे आव्हान माने यांच्यासमोर आहे. यंदाच्या loksabha निवडणुकीत भाजपच्या बांधणीचा फायदा माने यांना मिळू शकतो. मात्र महायुतीची उमेदवारी कोणाला मिळणार यावर अवलंबून आहे. जर ही जागा भाजपला गेल्यास आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे, गोकुळ संचालिका शौमिका महाडिक हे देखील रिंगणात उतरण्याची चर्चा होती. तर राजू शेट्टी यांच्यासमोर इचलकरंजीतून जास्तीत जास्त मते घेण्याचे आव्हान असणार आहे. शेट्टी यांचे नेतृत्व मानणारा शेतकरी वर्ग या मतदारसंघात खूपच कमी आहे. तर सर्वाधिक लक्ष हे अपक्ष आमदार असणारे प्रकाश आवाडे यांच्या भूमिकेकडे आहे. जर दुरंगी लढत झाल्यास आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी स्वाभिमानीला पाठिंबा दिल्यास राहुल आवाडे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. जातीय समीकरणातून मतविभाजन करण्याचा भाजपचा प्लान असू शकतो. प्रामुख्याने शहरी चेहरा असलेला हा मतदारसंघ आहे. कबनूर, चंदूर, तारदाळ, खोतवाडी, कोरोची या 5 गावांसह ichalkaranji शहराचा समावेश आहे. त्यामुळे मतदारसंघाचे भौगोलिक क्षेत्र खूप कमी असल्याने प्रचारासाठी सोपा आहे. या मतदारसंघात प्रकाश आवाडे यांचे सुरुवातीपासूनच वर्चस्व राहिले आहे. तर सुरेश हाळवणकर यांच्यामुळे भाजपनेही पाय घट रोवले आहेत. अन्य राजकीय पक्षांची ताकद तुलनेने इतकी प्रभावी नाही. मात्र इंडिया आघाडीची एकत्रित ताकद उपद्रवमूल्य निर्माण करू शकते. गत निवडणुकीत माने यांच्या विजयात या मतदारसंघाचा मोठा हातभार लागला होता. भाजपची ताकद आणि सर्व पक्षांतील माने गटाला मानणारा वर्ग यामुळे सर्वाधिक मताधिक्य माने यांना मिळाले. ते मताधिक्य शेट्टी यांना तोडता आले नाही. आता मात्र परिस्थिती थोडी वेगळी आहे. गतवेळी पाणी प्रश्नाचा फटका शेट्टी यांना बसला होता. हा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. हा मुद्दा या मतदारसंघात प्रचारात कळीचा मुद्दा ठरणार आहे. यंत्रमाग उद्योगाला अखेरच्या टप्प्यात शासनाकडून अतिरिक्त वीज सवलतीसह विविध योजना जाहीर झाल्या आहेत. त्याचा फायदा dhairyasheel mane यांना होणार काय, हे पाहावे लागणार आहे. आमदार आवाडे यांनी खासदार माने यांच्यावर काही दिवसांपूर्वी टीका केली होती. त्यामुळे त्यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. यंत्रमाग उद्योगाला अखेरच्या टप्प्यात शासनाकडून अतिरिक्त वीज सवलतीसह विविध योजना जाहीर झाल्या आहेत.
त्याचा फायदा dhairyasheel mane यांना होणार काय, हे पाहावे लागणार आहे. आमदार आवाडे यांनी खासदार माने यांच्यावर काही दिवसांपूर्वी टीका केली होती. त्यामुळे त्यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. राजू शेट्टी यांची या मतदारसंघात फारशी बांधणी नाही. त्यामुळे प्रचाराचे नियोजन करताना मोठी कसरत करावी लागणार आहे. इंडिया आघाडीची साथ मिळाल्यास शेट्टी यांना बळ मिळू शकते. पण घटक पक्षांनी त्यांच्या उमेदवारीला जाहीर विरोध केला आहे. त्यामुळे घटक पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.